हे यांचा यामुळेच अनेकांना त्यांना मोठा आशीर्वाद आहे त्यांना सपोर्ट आहे अशाच स्थितीमध्ये ही प्रकरण ही चौकशी भरकडू नये आणि सत्यता दाबली जाऊ नये वस्तुस्थिती पुढे आली पाहिजे आणि आरोपीवर दोषीवर कडक कारवाई झाली पाहिजे अजितदादानी दा फोन करून या प्रकरणामध्ये कमिशनरला फोन करून जर सांगतायत की सत्तेच्या बाजूने उभे राहा तर सत्य चौकशी आहे काय सत्य सत्यता पडताळून चौकशी होते काय त्यांचे आमदार एकीकडे अजय तावरेंना वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांना डीन म्हणून नियुक्त करण्याची मागणी करतायत दुसरीकडे अजितदादा पालकमंत्री असलेल्या जिल्ह्यामध्ये चौकशी एका भ्रष्टाधिकाऱ्यांची नियुक्ती करून होते आहे ज्यांच्यावर गंभीर प्रकारचे आरोप आहेत ब्लड प्लाझ्मा विकण्याचे आरोप आहेत शासनाच्या बिना परवानगीनं आणि हे सुद्धा प्रश्न गंभीर असाय की यामध्ये सुद्धा रक्ताचे नमुने भेटले गेले दुसरे नमुने जोडले गेले रिपोर्टच बदलवला गेला इतकी हिंमत कशी होऊ शकते ही हिंमत अधिकाऱ्यांनी आरोग्य विभागाने दाखवली तीच माहिती आता पोलीस विभागांची सुद्धा आहे आणि पोलीस असेल हेल्थ विभाग असेल हे सगळ्यांचं संगणमतामध्ये सुनील पिंगरे नावाच्या आमदारांची भूमिका काय याची नाही चौकशी यांनी करण्याची आवश्यकता आहे अजित जो फोन केला सत्यता तपासणीसाठी तर मग ह्या संदर्भात सुद्धा चौकशी होण्याची आवश्यकता आहे ही सगळी चौकशी पारदर्शी होण्यासाठी यावर एकच उपाय आहे तो म्हणजे न्यायिक चौकशी आणि मला वाटतं की या सगळ्यामध्ये सत्यता आणि वस्तुनिश्चित बाहेर परिस्थिती येण्यासाठी कारण आरोपी आणि आरोपीचं कुटुंब हे प्रचंड धनाढ्य आणि शक्तिशाली आहे हे यांचा यामुळेच अनेकांना त्यांना मोठा आशीर्वाद आहे त्यांना सपोर्ट आहे अशा स्थितीमध्ये ही प्रकरण ही चौकशी भरकडू नये आणि सत्यता दाबली जाऊ नये वस्तुस्थिती पुढे आली पाहिजे आणि आरोपीवर दोषीवर कडक कारवाई झाली पाहिजे त्याला वाचवणाऱ्यावरही कडक कारवाई झाली पाहिजे प्रोटेक्शन देणाऱ्यावर तो कितीही मोठा पॉलिटिकल माणूस असो हो यासाठी न्यायिक चौकशी होणे अपेक्षित आहे तीच करावी अशी आमची स्पष्ट मागणी आहे देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका